या मंदिरात होते केवळ सीता मातेची पूजा. या मंदिरात रामाची मूर्ती नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. या मंदिराची संपूर्ण माहिती आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. Welcome to the my YouTube channel. Welcome to the another episode. आणि या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत श्री सीता माता मंदिर रावेरी. हे जगातील एकमेव असे श्री सीता मातेचे मंदिर आहे. या मंदिराची कहाणी अशी आहे की लवकुश यांचा जन्म या या ठिकाणी झालेला आहे आणि हे भारतातील एकमेव असे सीतामातेचे मंदिर आहे. रामायण काळात घडलेली ही कहाणी आणि ही कहाणी हे मंदिर आपल्याला सांगते. या मंदिरात जाण्यासाठी आधी आपल्याला पांढरकुड्याहून राळेगावला जावे लागते आणि त्यानंतर राळेगाववरून अवघ्या 3 किलोमीटरवर रावेरी हे गाव आहे. मंदिर हे अतिप्राचीन असून मंदिराचं वरचं बांधकाम आता करण्यात आलेलं आहे. रामायण काळातील हे मंदिर असून अतिशय प्राचीन हे मंदिर आहे आणि संपूर्ण मंदिर हे दगडात बांधलेलं आहे. मंदिराच्या बाहेर श्री गणपती बाप्पाची मूर्ती आणि अनेक देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहे. चला, मंदिराच्या आता तुम्हाला गाभाऱ्याचे दर्शन करतो. ही आहे श्री सीतामातेची मूर्ती. या मंदिरात केवळ आणि केवळ सीतामातेची मूर्ती आहे आणि बाजूला एक शिवलिंग आहे. या मंदिरात रामाची मूर्ती नाही. ज्यावेळेस सीतामाता या जागेवर वास्तव्य करत होती, त्यावेळेस या गोमुखातून पाणी येत होतं आणि याच कुंडामध्ये माता सीता आंघोळ करत होती. पौराणिक कथेनुसार लवकुशांचा जन्म याच ठिकाणी झालेला आहे. तीच पौराणिक कथा आपण आजीच्या मुखातून ऐकूया.
का धाडू वनी पुत्र होईन दोन्ही झाले का?
हा.
मग रामाबरोबर तिनं वनवास भोगला हा? आणि आल्यावर गर्भधर राहिली, 3 महिन्याची होती का 4 महिन्याची होती असं सांगते.
7 महिने होते.
हो, आणि त्या नदीवर वट्टी म्हणे का, आणि त्या रावणानं कशी गोष्टी बायको, रामानं कशी गोष्टी बायको ठेवली, रावणाची चेष्टा केली म्हणून लक्ष्मणाच्या हाताने इथं आणून सोडली.
महिने. चेष्टा केली. इथं आणून
जंगल विचारत येईल, जंगलच होता.
इथं आणून
आम्ही आलो मी आली ह्या गावात नांदायला, तर जंगलच होता.
दंडकारण्य. हा दंडकारण्य.
पण आता ते गर्भधर झाल्यावर तिचं कोण होतं मा इथं जंगलात? तर ऋषी. ऋषीनं तिची डिलिव्हरी वाल्मिक ऋषीनं, ते तिथं वाल्मिक ऋषी इथं थिराय माय, म्हणून ऋषी गहू मागायला गेले पथले.
वाल्मिक ऋषी. याचा आश्रम.
आता तुमच्या काळात
या मंदिरात देवीला प्रसाद म्हणून दिले जाते गहू आणि देवीने दिला होता या गावाला श्राप. तर ते काय आहे ते आपण या कहाणीत बघू.
मले पथले गहू नाही दिले, त्या गावात गहू नाही पिकणार.
तिने तसं हेच सांगितलं, म्हणलं त्यावेळेस.
असं तिचं तेव्हा म्हणलं.
तर देवीनं म्हणलं तेव्हापासून ते
गहू नाही पिके. आता हे दान करायला लागले.
होते.
तिनं तिचं लिखाण आहे का तुम्ही पसाभर गव्हाचं दान, तुमच्याबरोबर माझी शान राहील म्हणते. म्हणून तिचं म्हणणं आहे, हे करोडानं रुपये देते पण
काही फायदा नाही. ज्यावेळेस भगवान श्रीरामांनी अश्वमेघ यज्ञाचा घोडा सोडला होता, तर तो घोडा लवकुशांनी पकडला आणि तो घोडा सोडण्यासाठी श्री हनुमानजी त्या ठिकाणी आले, परंतु लवकुशांनी श्री हनुमानजींना एका झाडांना बांधले. तीच कहाणी आपण आता ऐकू. अशी स्टोरी आहे.
लव अंकुश कर्माचे दोन, पालन केलं तातोबानं.
कर्माचे दोन आहे हे. तर मग पुन्हा राम लक्ष्मण युद्ध करायला आले त्याच्या संग, तर येईन घोडा धरला आणि बांधून ठेवला तिथं. वडाचं झाड होतं, मोठं झाड. घोडा बांधून ठेवला आणि सीतेले म्हणे का, सीता म्हणे का ना येले हनुमानजीले का रामाचे होय म्हणू नको बा. पण रामाचे होय म्हणू नको तर लढाई करायला आल्यावर ते उभे झाले ना, मग मिरून गेले.
आणले.
आडवे नाही होय का?
हा.
लढाई करायला आडवे होय.
हा.
म्हणून या पोरांनी लवंकुशनं बांधलं त्याले.
त्यावेळेस बांधलं का हनुमानजी बा काही याच्यात हे करू नये बा.
हा.
म्हणून
हनुमानजी आडवे जात होते ना, आता तुमचा दोघात झगडा झाल्यावर कोणी येते ना.
हा, मध्यस्थी.
मध्यस्थी म्हणून त्यांनी बांधून ठेवलं का म्हणून आमच्या माई तवाय दिसल वाटा आणि आताही आमच्यावर युद्ध करायला आले म्हणून त्यांनी बांधून ठेवलं.
सीतामाता मंदिराच्या बाजूला हे श्री हनुमानजीचे मंदिर आहे, ज्या ठिकाणी लवकुशांनी श्री हनुमानजींना बांधून ठेवले होते. आधी श्री हनुमानजीची मूर्ती 16 फूट उंचीची होती, परंतु कालांतराने त्याच्यावरील सेंदूर निघून गेली आणि आता ही मूर्ती फक्त 9 फुटाची आहे.